गुडघेदुखीचा त्रास तुम्हालाही होतो का? कमी तापमानामुळे गुडघेदुखीचा त्रास अचानक वाढू लागतो का? मग त्यावर सोपे घरगुती उपाय कोणते करायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. गुडघेदुखीची अनेक कारणं असू शकतात, जसं की सांधेदुखी, शरीरात पोषक तत्वांची कमतरता, लठ्ठपणा, शरीरात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता, संधिवात, संधिरोग आणि संसर्गामुळे गुडघेदुखी होऊ शकते. साधारणपणे 40 वर्षानंतर लोकांना हा त्रास जाणवतो, पण आजकाल गुडघेदुखीचा त्रास हा लहान वयातही दिसू लागलाय. कधी कधी दुखापतीमुळेही गुडघेदुखी होऊ शकते आणि याच गुडघेदुखीवर सोपे उपाय कोणते करता येतील तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला उपाय, लसूण आणि मोहरीच्या तेलाने मसाज करा. गुडघेदुखीपासून सुटका मिळवण्यासाठी मोहरीच्या तेलात लसणाच्या पाकळ्या तुम्हाला मिसळायच्या आहेत आणि थोडा वेळ तुम्हाला गरम करायचं आहे. लसूण काळे पडले तर तेल थंड करून मग गुडघ्यावरती ते अप्लाय करायचे, वेदना कमी होतील. दुसरं, आलं. आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म असतात जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. यासाठी तुम्ही आल्याचा चहा किंवा आल्याचं पाणी सुद्धा पिऊ शकता किंवा आल्याची पेस्ट बनवा आणि वेदना होत असेल त्या जागेवरती लावा, लगेच आराम मिळेल. तिसरं, हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात आणि हळद हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. गुडघेदुखीवर उपचार करण्यासाठी हळदीचा वापर अनेक प्रकारे करता येतो. गरम दुधात हळद मिसळून तुम्ही त्याचं सेवन करू शकता किंवा तर ज्या भागावरती तुम्हाला दुखतंय तिथे हळदीची पेस्ट लावू शकता. चौथं, गुळवेल सांधेदुखीच्या वेदनांवर उपयुक्त ठरू शकतं. अनेक डॉक्टर सुद्धा सांधेदुखीच्या गुडघ्याच्या वेदनावर गुळवेलचा रस पिण्याचा सल्ला देतात. गुळवेलमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि संधिवाताविरोधी गुणधर्म आहेत जे संधिवात कमी करण्यासाठी मदत करतं. पाचवं, रॉक सॉल्ट किंवा सैंधव मिठामध्ये वेदना कमी करणारे गुणधर्म असतात, जसं की मॅग्नेशियम आणि सल्फेट. विशेषतः मॅग्नेशियममुळे काय होतं तर ज्या भागावरती सूज आहे ना ती कमी होते. यासाठी आंघोळीच्या पाण्यात सैंधव मीठ मिसळा. या मिठाच्या पाण्याने आंघोळ केलं तर शरीरात रक्तप्रवाहही सुधारतो, त्यामुळे नक्कीच तुमच्या शरीरावरची सूज कमी होते. शिवाय गुडघेदुखी होत असेल, सांधेदुखी होत असेल तर तीही थांबेल. अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता आणि गुडघेदुखीला दूर ठेवू शकता. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.